नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग आज आपण मस्त हिवाळ्यात खाता येईल अशी शेंगोळ्यांची रेसिपी बघूया. त्यासाठी सगळ्यात आधी मी या ठिकाणी वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्या वाटणामध्ये सगळ्यात आधी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर मस्त मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी पीठ घेतलेलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडे दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ओवा, मीठ, हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर या पिठांमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण जे वाटण करून घेतलेलं आहे त्यातलं अर्ध वाटण मी या ठिकाणी या पिठांमध्ये ॲड केलेलं आहे आणि अर्ध वाटण मी उरू दिलेलं आहे. ते आपल्या रेसिपीला पुढे लागणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते. आणि आता हे सगळ्या कोरड्या जिन्नस मिक्स करून झाल्यावर आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला मस्त असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि तो गोळा तयार करून झाल्यावर थोडंसं तेल वरून टाकून मस्त असा गोळा आपण भिजून साईडला दहा मिनटं ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर इकडे मी कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मस्त जिरे, मोहरी तळतळल्यावर त्यामध्ये मस्त जे वाटण करून घेतलेलं होतं, जे आपलं अर्ध उरू दिलं होतं, ते वाटण मी या ठिकाणी टाकून घेतलं आहे. त्यानंतर या ठिकाणी हिंग आणि हळद मी टाकून घेतलं आहे. हे सगळं परतून झाल्यावर यामध्ये मी थोडं पाणी ॲड करते आणि पाणी ॲड करून झाल्यावर यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकते. आणि आता मी काय केलं आहे, तो जो आपण गोळा भिजलेला आहे पिठाचा त्यातला थोडासा गोळा घेऊन त्यामध्ये पाणी, वाटीमध्ये पाणी टाकून मस्त तो गोळा असा पाण्यात मिसळून घेतलेला आहे. आणि ती जी पेस्ट तयार झालेली आहे ती मी या ठिकाणी या पाण्यात टाकून घेत आहे. आणि मस्त आता तिकडे पाणी उकळीस्तोवर इकडे मी शेंगोळ्या तयार करून घेत आहे. एक छोटासा गोळा घेऊन त्याला मस्त असं बारीक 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 असं हाताने प्रेस करून त्याच्या असे छोटे छोटे असं मस्त शेंगोळ्या या ठिकाणी तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता खूप सोप्या पद्धत म्हणजे खूप सोपी पद्धत आहे ही शेंगोळ्या बनवण्याची. आणि मी मस्त अशा आता शेंगोळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता तिकडे आपल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे आणि एक एक करून सगळ्या शेंगोळ्या मी या ठिकाणी पाण्यामध्ये पाण्यामध्ये सोडून दिल्या आहेत. आता मस्त पाण्याला उकळी आली आहे. आता मी परत एकदा सगळ्या शेंगोळ्या खालीवर मिक्स करून घेते आणि आता या शेंगोळ्यांवर मी मस्त झाकण ठेवून एक वीस मिनटं मस्त या शेंगोळ्या शिजू देत आहे. आता वीस मिनिटानंतर मी झाकण काढल्यावर बघते तर शेंगोळ्या आपल्या या ठिकाणी मस्त शिजून तयार आहेत, खाण्यासाठी तयार आहेत आणि खूप टेस्टी अशा लागतात हिवाळ्यात खाण्यासाठी तर खूप मस्त. तर मंडळी, तुम्हाला ही आजची शेंगोळ्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.